मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आताच गाडी आपली काढली आहे. तर आपण आलो फाट्यावर. तर आपण दर दिवशी जात असतो वर, तर आपल्याला आज जायचं खाली, म्हणजे तालुक्याला आपल्या शिरूर तास कासार. तर आपल्या गाडीत जरा पेट्रोल कमी आहे, जरा जायची शक्यता नाही, त्यामुळे आपण चालवलं जाता नांदूरला. तर चला तुम्हाला दाखवतोच पुढं काय कोणत्या कामासाठी जायचं आपल्या शिरूरला. तर चला आपल्यासोबत गुटू पण आज चाललाय. तर आपण चाललेलो इथं सामान आणायचं थोडं, त्याच्यामुळं <clears throat> मागं धरायचं धरायला आज सुट्टी घेतली आहे. तर चाललेलो आहेत आम्ही ओके या रस्त्याने. तर चला जाऊ. तर बघू शकता, तर आम्ही आत्ताच नांदूरवरून आलो इथं, अर्धा लिटर पेट्रोल टाकलेलं आहे आणि आता आलेलो आहे इथं. तर आपण ह्या ह्या रस्त्याने आता डायरेक्ट शिरूरला जाणार इथं. आणि ओके इथून एक मधून एक रस्ता आहे, तो डायरेक्ट तिथं पुढे एक मिळतो, म्हणजे दोन रस्ते इथं तिकडे जाण्यासाठी. पण आपल्याला पेट्रोल टाकायचं होतं, त्यामुळं आपण आलो इथे ह्या रस्त्याने. तर आता आपण चाललेलो आहेत. तर चला जाऊत, काम आहे तर चला चाललेलो आहेत आपण, चला जाऊत. तर हे बघू शकता केवढं मोठं तळं आहे, ह्याचं सिंदफणा नदीचं तळं आहे. तर हे बघू शकता की मासे धरतात. ओके, इकडे एक जण आहे. ओके, मासे धरतात. एवढं मोठं तळं असताना उन्हाळ्यात पाणी कमी पडतं शेतकऱ्यांना ऊसासाठी. काय एवढ्या मोठ्या तळ्याचा फायदा आहे मग? उन्हाळ्यात पाणी कमी पडतं, बघू शकता. एवढं मोठं तळं असून तरी अजून म्हणतात की अजून मोठं तळं व्हायचंय, मग काय. तर आपण आलो इथं शिरूर तालुक्यावरून. तर आपण आता वाघर आणलेली बघू शकता. ओके, तर वाघर आपण आणलेली चोवीस किलो. तर आता तालुक्यावरून आलो होतं, घ्यायचं कॅन्सल झालं होतं, पाथर्डीला जायचं म्हणणं होतं घरच्यांचं, पण तिकडलं कॅन्सल केलं. म्हणलं तिकडं पैसे वाचतील, पण घरचे म्हणले घेईतच. तर चला आता चाललोत. कसं आहे तळं, आणि हे रेणुका माताचं मंदिर आहे आणि तळं ऊस तोडायचं चालू आहे, बघू शकता. तिकडे ट्रक भरती.
कशी मंजुळा काही मातीत मुळ्या तर गेला ती. तर बघू शकता कुठून आणलेले दोन चार ऊस, चार ऊस आणले. तर चला जाऊ. तर गुन्ही पडली आपली खाली. चला चाललो. तर हे ठेव वर तिकडे. तर आपण आलोय आपल्या फाट्यावर, बघू शकता. तर आपण आपण सगळी घेतलेली आहे वाघर, सहाशेची वाघर आहे, पण आपल्याला तुरी लावायची डुकरांसाठी, डुकरं आतमध्ये जाऊ नये म्हणून. तर आपण घेतलेली पूर्ण चोवीस किलो आणि पंचावन्न ते साठ फूट एका किलोमध्ये येते. म्हणजे आम्ही सगळी तेराशे वीस फूट घेतली आहे आणि तिला पूर्ण खर्च झाला आहे. म्हणजे तिची ख सगळी किंमत सहा हजार चारशे सहा हजार दोनशे चाळीस रुपयेला आणली सगळी, चोवीस किलो आहे. तर बघू शकता ऊस पण आणलाय खाण्यासाठी, म्हणजे तसंच आणलं, रानातला आणलाय. तर खूपच महाग गेली, खूपच महाग आहे. तर आम्ही पाथर्डीला जाणार होतो उद्या परवा दिवशी, तर पाथर्डीचं कॅन्सल केलं. पाथर्डीला दोनशेच्या दोनशे रुपये किलो आहे आणि शिरूरमध्ये दोनशे साठ रुपये सत्तर रुपये म्हणतात, पण दहा रुपये कमी केले डिस्काउंट. तर आणायची होती तिकडूनच, पण काय तिकडून कॅन्सल केलं आणि इथंच घेतली. म्हणलं हजार बाराशे तिकडे वाचते, पण नाही, घरचे म्हणले आण तिकडून आणता, आणि मी गेलो आणायला शिरूरवरून, मी आणली जाऊन मग. हा तर चला आता चाललेलो आपण घरी फायनली गाईज. तर चला जाऊत. चोवीस किलो काय मस्कर नाही भाऊ, सहा हजार देऊन आलो या. तर भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye bye.